उडीद डाळीचा पापड तळल्यानंतर लाल होऊ नये यासाठी अगदी महत्त्वाच्या दोन टिप्स तुम्हाला मी या रेसिपीमध्ये सांगणार. त्याचबरोबर या पापडाचा तुम्ही क्रिस्प पाहू शकता, अगदी छान असा क्रिस्पी आपला हा उडीद डाळीचा पापड या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. अगदी खूप साऱ्या अगदी ज्या छोट्या छोट्या टिप्स असतात ज्या आपल्याला माहीत नसतात, त्यामुळे उडीद डाळीचे पापड आपले केल्यानंतर चुकतात. तसं होऊ नये, त्याचबरोबर या पापडाला बुरशी लागू नये, तळल्यानंतर पापड लाल होऊ नये, त्याचबरोबर पापड लाटत असताना तो चिरू नये. अगदी पिवळा आणि चवीला उत्तम असा तयार होणारा हा उडीद डाळीचा पापड परफेक्ट तयार व्हावा त्यासाठीच्या सर्व टिप्स तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे. याशिवाय आपण हा उडीद डाळीचा पापड तयार करण्यासाठी मसाला विकतचा वापरले नाही, अगदी घरच्या उपलब्ध साहित्यामध्येच आपण हा मसाला तयार केलेला आहे. त्यामुळे परफेक्ट असे आपले हे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये उडीद डाळीचे पापड या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. त्यामुळे रेसिपी नेहमीप्रमाणे आज देखील खूप साऱ्या टिप्स आहेत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंत आठवड्यातील सहा दिवस येणाऱ्या खूप साऱ्या टिप्स आहेत. सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, ज्यामुळे तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुमच्या मोबाईलचीही घंटी वाजेल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी अशा काही महत्त्वाच्या टिप्स ज्या तुम्हाला कोणीही सांगितल्या नसतील अशा आठ ते दहा टिप्स जाणून घेऊन अगदी परफेक्ट रंगावर उडीद डाळीचे पापड तयार करत आहोत. त्यासाठी अडीचशे ग्राम या ठिकाणी उडीद डाळ तर अडीचशे ग्राम मुगाची डाळ घेतलेली आहे. आता पूर्ण अर्धा किलोची ही डाळ दोन्ही मिळून घेतलेली आहे. तुम्हाला फक्त उडीद डाळीचे पापड करायचे असतील तरीही करू शकता. मी दोन्हीही डाळींचा वापर करून या ठिकाणी हे पापड तयार करत आहे. दोन्ही डाळींचं प्रमाण मात्र सम घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण मुगाची डाळ व्यवस्थित चाळून घेतलेली आहे. त्या डाळीमध्ये एवढी डस्ट नसते, परंतु उडीद डाळ जी आहे ना त्यामध्ये खूप सारी डस्ट असते, त्यामुळे आपल्याला ही डाळ अगोदर स्वच्छ क्लीन करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने चाळणीने चाळून त्यामध्ये जेवढी डस्ट काढून घेता येईल तेवढी डस्ट आपल्याला काढून घ्यायची. खूप छान स्वच्छ क्लीन करून आपल्याला त्यानंतरच ही डाळ दळायला द्यायची आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित अशी चाळून त्यानंतर कोरड्या नॅपकिनने मी व्यवस्थित अशी ती पुसून घेणार आहे. परंतु तुम्हाला अशा पद्धतीने चाळणी मारून वगैरे व्यवस्थित अशा पद्धतीने क्लीन करायची नसेल तर दुसरी एक पद्धत आहे, ती म्हणजे ओला सुती रुमाल करायचा. खूप जास्त ओला करायचा नाही, जेवढा जास्त पिळून घेता येईल तेवढा हलकासा ओलसर असायला हवा. त्यामध्ये ही डाळ स्वच्छ तुम्ही त्या कापडाने, ओल्या कापडाने पुसून घ्या, जेणेकरून त्यामधील सर्व डस्ट निघून जाईल. हे पहा, मी कोरडा रुमाल घेतलेला आहे, तुम्ही हा थोडासा ओलसर करून देखील घेऊ शकता. परंतु जेव्हा ओलसर रुमाल करून तुम्ही ह्या डाळी क्लीन करून घेता तेव्हा तुम्हाला एक तासासाठी पुन्हा त्या डाळी फॅनखाली सुकवण्यासाठी ठेवायच्या आहे. त्यामुळे मी या डाळी लगेचच दळण्यासाठी देणार आहे. त्यामुळे मी अशा पद्धतीने क्लीन करण्याची ही पद्धत यूज केलेली आहे.
तुम्ही जर ती दुसरी सांगितलेली मेथड यूज करणार असाल तर तुम्हाला या डाळी पुन्हा एकदा फॅनखाली एक ते दोन तासासाठी छान अशा सुकवून घ्याव्या लागतील, त्यानंतरच तुम्हाला त्या दळायला द्यायच्या आहे. त्यानंतर दोन्ही डाळी छान अशा क्लीन करून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपण या दळण्यासाठी देणार आहोत. आता या ठिकाणी दळण्यासाठी तुम्हाला अगदी बारीक असं पीठ दळून आणायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं आपण हे अगदी बारीक असं दळून याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता आपण यासाठी जो मसाला करणार आहोत ना तो मसाला तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी सांगणार. आता आपल्याला सुरुवातीला उडीद डाळीचं जे पापड आहे त्यासाठीचं जे प्रीमिक्स आहे ते प्रीमिक्स आपण तयार करत आहोत. कारण जेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये आपण पीठ मळून घेतो ना त्यावेळेस आपण त्यामध्ये जेव्हा मसाला टाकतो ना तो सर्व पिठामध्ये व्यवस्थित असा मसाला मिक्स होत नाही, त्यामुळे आपण हे प्रीमिक्स अगोदरच तयार करत आहोत. त्याचबरोबर आपल्याला पापड लाटण्यासाठी जे पीठ लागणार आहे ते थोडंसं पीठ आपण बाजूला काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण या चमच्याच्या मापाने सर्व प्रमाण मोजून घेत आहोत, कारण वजन करून जेव्हा आपण माप सांगणार असो तेव्हा प्रत्येकाकडे ते वजन मोजण्यासाठी काही असेल असं नाही, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने माप सांगत आहे. एक चमचा या ठिकाणी हिंग घेतलेला आहे. त्यानंतर मीठ घेताना पावणे दोन चमचे आपल्याला अर्धा किलोसाठीचं प्रमाण घ्यायचं आहे. जर तुम्ही एक किलो पापड लाटत असाल तर दोन चमचे हिंग, त्यानंतर साधारणतः साडेतीन ते चार चमचे तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने पोहे खाण्याचा जो चमचा आहे तो पावणे दोन चमचे मीठ घेतलेला आहे. तर पापड खार घेताना या ठिकाणी दोन चमचे पापड खार घ्यायचा. आता पापड बऱ्याचदा उडदाचा पापड तळल्यानंतर लाल होतो, तर त्यामागील जे पहिलं कारण आहे ते मी आता तुम्हाला सांगते की जेव्हा आपण पापडामध्ये पापड खार जेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये वापरतो ना त्यावेळेस ते पापड तळल्यानंतर लाल होतात. आणि दुसरं जे महत्त्वाचं कारण आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या सर्वात शेवटी मी सांगणारच आहे. त्यानंतर मिरे घेतलेली आहे. आता हे जे मिरे आहे ना ते अशा पद्धतीने आपण त्याचं कूट केल्यानंतर तो चाळून घ्यायचा आणि चाळणीमध्ये जो वरचा जो राहिलेला भाग आहे ना, जो जाडसर मिरे असतात ना ते मिरे आपल्याला पापडामध्ये वापरायचे आहे. जो खाली जो बारीक राहिलेला जो जी पावडर आहे ना ती जर तुम्ही या ठिकाणी वापरली तर तुमचे पापड हे काळपट रंगाचे तयार होतील. त्यामुळे वरती जो जाडसर भाग उरलेला असतो ना तो भाग यामध्ये टाकायचा. साधारणतः दीड चमचा एवढे मिरेपूड या ठिकाणी मी यूज केलेले आहे. आता आपल्याला सर्व मसाला यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता बऱ्याचदा आपण थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये पापड लाटतो, त्यावेळेस अशा पद्धतीने जर अगदी व्यवस्थित असं मिक्स केलेलं असेल ना पीठ तरच सर्व पापड एकसारख्या चवीचे तयार होतात. परंतु जर व्यवस्थित असं मिक्स केलेलं नसेल तर काही पापड हे चवीला खारट होऊ शकतात किंवा काही पापडामध्ये मसाला जास्त होईल, काही पापडामध्ये पापड खार जास्त होऊ शकतो, काही पापडामध्ये कमी देखील होऊ शकतो. त्यामुळे हे पीठ अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. त्यानंतर ज्या परातीमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं त्या परातीला अगोदर थोडासा तेलाचा हात लावून घ्या. त्यामुळे पापडासाठीचं जे पीठ आहे ते म ला मळत असताना, पीठ मळून घेत असताना त्या परातीला जास्त पीठ हे चिटकत नाही. आता यापैकी काही पीठ आपण हे मळून घेत आहोत. साधारणतः एवढं पीठ मी घेतलेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी करून आपल्याला जेवढं जास्त घट्टसर हे पीठ मळून घेता येईल तेवढं जास्त घट्टसर मळून घ्या, कारण उडीद डाळीचं पापड लाटण्यासाठी आपल्याला जास्त कोरड्या पिठाचा वापर करायचा नाही. त्यामुळे जेवढं घट्टसर हे पीठ मळता येईल तेवढं जास्त घट्टसर मळून घ्या. जर थोडंसं सैल आपण पीठ ठेवलं ना तर पापड लाटण्यासाठी थोडासा कोरड्या पिठाचा जास्त वापर करावा लागतो, त्यामुळे पीठ घट्टसर मळून घ्या. त्याचबरोबर पीठ मळून झाल्यानंतर आपण थोडंसं तेल टाकून हे पीठ पुन्हा एकदा आपण या ठिकाणी मळून घेतलेलं आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस आपण पाहूया. आता आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हे पीठ रात्रभरासाठी असंच ठेवणार आहोत. कमीत कमी पाच ते सहा तासासाठी तरी तुम्हाला ते पीठ ठेवायचं आहे. आणि रात्रभरासाठी पीठ ठेवल्यानंतर छान असं आपलं हे पीठ भिजलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ जेवढं जास्त ठेचून घेता येईल तेवढं जास्त ठेचून घ्यायचं आहे. साधारणतः तीन भागामध्ये हे पीठ मी डिव्हाइड करत आहे, जेणेकरून व्यवस्थित असं हे पीठ मला ठेचून घेता येईल यासाठी. हे पहा अशा पद्धतीने. पुन्हा जे राहिलेलं पीठ आहे ना ते कॅरी बॅगमध्ये प्लास्टिकच्या पिशवीमध्ये व्यवस्थित असं झाकून ठेवायचं, त्याचा हवेशी संपर्क येऊन द्यायचा नाही, नाहीतर पीठ थोडंसं कडक होऊ शकतं. हे पहा मुसळच्या साहाय्याने जेवढं जास्त पीठ ठेचून घेता येईल तेवढं जास्त ठेचून घ्या, त्यामुळे पापडाचा रंग छान असा पिवळा येतो. त्यामुळे अगदी व्यवस्थित असं हे पीठ जेवढं जास्त ठेचून घेता येईल तेवढं जास्त घ्या. त्यानंतर अशा पद्धतीने एक रोल करायचा आणि व्यवस्थित एकसारख्या आकारावर हे पापड कट करून घ्यायचे. पापडासाठीचे जे बॉल्स आहे पिठाचे ते कट करून घ्यायचे, त्यामुळे आपले पापड देखील एकसारख्या आकाराचे तयार होतात. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. आणि पुन्हा एकदा हे बॉल्स तयार झाल्यानंतर आपल्याला ते प्लास्टिकच्या पिशवीमध्येच ठेवायचे आहे, जेणेकरून हे पीठ व्यवस्थित असं राहतं. हे पहा आता एवढं पिठाचे मी सुरुवातीला लाटून घेत आहे, त्यानंतर राहिलेल्या पिठाचे मी पुन्हा ठेचून त्यानंतर अशाच पद्धतीने छोटे छोटे बॉल्स तयार करणार आहे. हे पहा, आणि थोड्या थोड्या पिठाचा वापर करून आपल्याला हे पापड लाटून घ्यायचे आहे. जास्तही कोरड्या पिठाचा वापर करू नका, नाहीतर हे पापड पांढऱ्या रंगावर तयार होतील, छान असा पिवळा रंग या पापडांना येणार नाही. आणि त्याचबरोबर जेवढा जास्त पातळ हा पापड लाटता येईल तेवढा जास्त पातळ लाटून घ्या. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थितच आपण हे पीठ कुटून घेतलेलं आहे, त्यामुळे पापड देखील व्यवस्थित पटपट पसरवले जात आहे, व्यवस्थित असा लाटले जात आहे. हे पहा अशा पद्धतीने छान असा पातळ हा उडीद डाळीचा पापड आपण या ठिकाणी लाटून घेत आहोत. परफेक्ट असा पापड या ठिकाणी आपला लाटून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने राहिलेले सर्व पापड देखील आपण लाटून घेणार आहोत. हे पहा अगदी छान असा आपला हा उडीद डाळीचा पापड या ठिकाणी लाटून तयार झालेला आहे. आता आपण तो कोणत्याही सुती कापडावर किंवा न्यूजपेपरवर देखील तुम्ही हा पापड टाकून सुकवून घेऊ शकता. फक्त हा पापड तुम्ही जेव्हा सुकवण्यासाठी ठेवता ना तेव्हा तो अधूनमधून तुम्हाला तो उलटपालट करत राहायचा आहे, जेणेकरून त्याचा जो आकार आहे, जो शेप आहे तो आहे तसाच राहील. यासाठी हे पहा, तुम्हाला आणखीन जास्त मी जे राहिलेलं पीठ होतं, आपण अगोदर कुटलेलं जे पीठ होतं त्याचे पापड लाटून झालेले आहे, परंतु जे राहिलेलं पीठ होतं ते पुन्हा कुटून घेतलेलं आहे आणि त्याचे पापड देखील आपण हे राहिलेले लाटून घेत आहोत. अगदी छान परफेक्ट असे हे पापड लाटून या ठिकाणी तयार होतात. जास्त वेळ लागत नाही जर पीठ व्यवस्थित कुटलेलं असेल तर. जास्त छान असं कुटलेलं असेल तर तो पापड व्यवस्थित असा लाटले देखील जातो आणि परफेक्ट असा पापड पातळ असा लाटता येतो. छान असे उडीद डाळीचे पापड या ठिकाणी लाटून तयार झाले. सर्व आपण सुकवण्यासाठी ठेवणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर आपलं कविताज किचनचं कांदा लसूण मसाल्याचं प्रोडक्ट लॉन्च झालेलं आहे. जर तुम्हाला कांदा लसूण मसाला पाहिजे असेल तर ऑर्डर करायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर या रेसिपीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करून कांदा लसूण मसाला ऑर्डर करू शकता. छान असे आपले हे उडीद डाळीचे पापड या ठिकाणी बनवून तयार होत आलेले आहे. तुम्हाला दाखवते मी किती छान असे आपले हे सर्व पापड या ठिकाणी बनवून तयार झाले. हे पहा, अगदी परफेक्ट असे या ठिकाणी सर्व पापड आपले लाटून तयार झालेले आहे. खूप छान असे दिसत आहे. त्याचबरोबर सर्व पापड एकसारख्या आकारावर या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. अगदी छान दिसत आहे. त्याचबरोबर हा पापड तळल्यानंतर खूप छान असा पांढरा शुभ्र तयार होतो. आता तळल्यानंतर तो कशा पद्धतीचा होतो हे मी दाखवते तुम्हाला. त्यानंतर सर्व पापड मी एकावर एक टाकले होते. त्यानंतर खूप छान असा पिवळसर रंग आपल्या या पापडांना आलेला आहे. परफेक्ट असा हा रंग या पापडांना आलेला आहे. त्यानंतर सर्व पापड हे पहा, एवढे पापड वाळून तयार झालेले आहे. त्याचबरोबर जे पापड शिल्लक राहिलेले आहे ते देखील वाळण्यासाठी मी ठेवलेले आहे. पापडाचा आकार बदललेला नाही, त्याचबरोबर परफेक्ट पापड या ठिकाणी वाळून तयार झाले. आता तुमचे पापड जर थोडेसे ओलसर असतील आणि ओलसर पापड जर तुम्ही स्टोअर करून ठेवले तर त्या पापडांना बुरशी देखील येऊ शकते. त्यामुळे पापड तुम्ही फॅनखाली अगदी दोन्हीही बाजूने व्यवस्थित असे सुकवून घ्या, जेणेकरून व्यवस्थित असे सुकवलेले असल्यामुळे पापडांना अजिबातही बुरशी येत नाही. हे पहा, अजिबातही न चिरता छान असे आपले सर्व पापड या ठिकाणी वाळवून तयार झाले आहे. तुम्ही पाहू शकता प्रत्येक पापड हा अगदी परफेक्ट असा या ठिकाणी बनवून तयार झाला आहे. आता पापड तळण्यासाठी कढईमध्ये जे तेल टाकलेलं आहे ते तेल थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये टाका. त्याचबरोबर तेल हे जास्त कडकडीत गरम नको, अगदी मध्यम गरम असायला हवं. नॉर्मल टेम्परेचरवर तेल कड गरम केलेलं असायला हवं, त्यामुळे पापडांना लालसर रंग येत नाही. ही दुसरी महत्त्वाची टिप्स आहे.
जर तेल खूप कडकडीत गरम केलेलं असेल तरी देखील पापड हा जास्त तळला जाऊ शकतो आणि त्यामुळे पापडांना लालसर रंग येतो. त्यामुळे पापड तळत असताना तेल मध्यम गरम असायला हवं. त्याचबरोबर खूप जास्त कमी तापलेलं तेल असेल तर पापड पाहिजे तेवढा व्यवस्थित असा तळले जाणार नाही. त्याचबरोबर पापडाचा जो क्रिस्प आहे तो टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला पापड हा मध्यम गरम तेलातच हा पापड तळून घ्यायचा आहे. हे पहा, तळल्यानंतर छान असे पांढऱ्या शुभ्र रंगावर पापड तयार झालेले आहे. हे पहा, खूप छान असे दिसत आहे. तळल्यानंतर देखील प्रत्येक पापड हा पांढऱ्या शुभ्र रंगावरच आपला तळून तयार झालेला आहे. आणि तुम्ही या पापडाचा क्रिस्प पाहू शकता, परफेक्ट असा क्रिस्पी आपला हा उडीद डाळीचा पापड या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट द्या आणि वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.